मोरया. श्री सुंदर नारायण मित्र मंडळ ट्रस्ट तर्फे आलेल्या सर्व गणेश भक्तांचे हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत. सादर करत आहोत देखावा सावली कराची. एक सामान्य माणूस जो रोज उठतो, काम करतो, महिनागणिक पगार मिळवतो आणि त्याच पगारातून काही हजार रुपये टॅक्स मध्ये घालवतो.
खुली डकैती हो रही टैक्स के नाम पे, पच्चीस की चीज मिले सौ के दाम पे. मैडम ये दुनिया में आओ, मैडम ये तो पढ़ने जा रहा है, टैक्स लगा दो मैडम दो. जितनी बारी टोल पे आ रहा है टैक्स लगा दो. मैडम ये मूवी को जा रहा है, टैक्स लगा दो. कैरेमल पॉपकॉर्न खा रहा है, टैक्स लगा दो.
कर कर हा सरकारचा हक्क आहे. कर हा सरकारचा हक्क आहे, पण काही गरजेवर लक्झरीचा का शिक्का आहे? फॅन, मोबाईल, इंटरनेट, मिक्सर आज गरजेचे बनले आहेत, पण त्यावर अठरा अठ्ठावीसचा का टक्का आहे? हा कर जातो कुठे? हा कर जातो कुठे? आरोग्य सेवेसाठी, शिक्षणासाठी की फक्त आणि फक्त जाहिरातींसाठी? लोकांना विचारायचा अधिकार आहे. लोकांना विचारायचा अधिकार आहे की कर भरतो पण सेवा कुठे? शिक्षण हवं पण फी वाढते, रुग्णालय हवं पण औषधावर टॅक्स वाढतो, घर बांधायचंय तर स्टॅम्प ड्युटी आणि प्रॉपर्टी टॅक्स सुद्धा. कुठेही जा, लादलाय नुसता करच कर. आम्ही कर भरतो पण पाणी भरायलाही लाईन. आम्ही तिकीट काढतो, तिथे फुकट्यांची एक विंग. सिस्टीमचं काय? पण यात सिस्टीमचं काय? त्या खोलात त्यांचाही नाही काय पाय? मी कर भरतो म्हणून त्याच त्याच हक्काने आता प्रश्न विचारतो, सेवा हवी, जाहिरात नको. कर हवा पण न्यायाने.
त्यानुसार मार्कंडेयानं सर्व काळ शिवपूजनात घालवण्यास प्रारंभ केला.
ह्या सर्व कार्यात सोळा वर्ष लोटून गेले. आता ती वेळ जवळ आली होती. भगवान शिवाचे वरदान सगळ्यांनाच ज्ञात होते. आता आपल्या मुलाचा मृत्यू अटळ आहे हे माता पित्यानं ओळखले होते. मार्कंडेयानं आपल्या माता पित्याच्या चेहऱ्यावरील उदासीनता जाणली, त्यांना धीर दिला आणि चिंता करू नका असे सांगितले आणि तो समुद्र तटावर शिवाराधना करण्यास बसला. यामध्ये त्याने रेतीचे शिवलिंग तयार केले आणि आपल्या आराधनेत मग्न झाला. पण काळ कोणालाही चुकलेला नाही. मार्कंडेयाच्या सतराव्या वर्षाच्या पहिल्या दिवशी मार्कंडेयाचा मृत्यू समय आला होता. यमदूत मार्कंडेयाचे प्राण हरण करण्याकरता आले होते. पण अखंड शिवस्मरण करणाऱ्या मार्कंडेयापर्यंत यमदूतांचे पाश पोहोचत नव्हते. हा सर्व प्रकार पाहून शेवटी स्वतः यमराज मार्कंडेयासमोर उपस्थित झाला. त्यानं मृत्यूपाश मार्कंडेयावरती टाकला. पण मार्कंडेयाबरोबरच शिवलिंगाभोवती पाश पडल्यामुळं तत्क्षणी त्या शिवलिंगातून साक्षात भगवान शंकर प्रकट झाले. आपल्या भक्ताला संकटात पाहून त्यांचा राग अनावर झाला. त्यांनी आपल्या त्रिशूळाने यमाचा भेद केला. साक्षात यमाला मृत्युमुखी पाहून सर्व देवगण चिंतित झाले. यमदेवाला पुन्हा जीवदान देण्याची विनंती करू लागले. पण क्रोधित असलेल्या भगवान शंकरांनी त्यास नकार दिला. जणू भगवान शंकर आपल्या शिष्याची परीक्षाच पाहत होते. पण मार्कंडेयानंही भगवान शंकरांना विनंती केली की यमराजांना पुन्हा जीवदान द्यावं. हाच स्थायी भाव बघून भगवान शंकर मार्कंडेयावर अतिप्रसन्न झाले. त्यांनी यमास जीवदान दिले. यमराज दोघांनाही वंदन करून यमलोकात परतला.
मार्कंडेयाच्या निस्सीम शिवभक्तीने प्रसन्न झालेल्या भगवान शंकरांनी मार्कंडेयास सप्तकल्पांपर्यंत आयुष्य बहाल केले. त्यामुळे मार्कंडेय आठवा चिरंजीवी बनला. पुढे आपले संपूर्ण आयुष्य ईश्वर आराधनेत व्यतीत करून मार्कंडेय महर्षी म्हणून प्रसिद्ध झाले. अठरा महापुराणांपैकी एक मार्कंडेय पुराण त्यांच्या नावानं प्रसिद्ध आहे. देवी महात्म्य अथवा सप्तशती या नावाने तेरा अध्यायात विभागलेले सातशे श्लोकांचे महात्म्य याच पुराणात.
शंकराला माझ्या, महादेवाला माझ्या, शंकराला माझ्या, शंकराला माझ्या, महादेवाला माझ्या, माझ्या माझ्या आवडते बेलाचे पान, पान आवडते बेलाचे.
या वर्षी सूर्यवंशी राजा भगीरथ द्वारा गंगावतरणाच्या कथेचा देखावा सादर करीत आहे. ॐ ब्रह्मणे नमः. ॐ ब्रह्मणे नमः. प्रसन्नो भव, शीघ्रं प्रसन्नो भव. नमो ब्रह्मणे, नमो ब्रह्मणे.
वत्स भगीरथ, तुझ्या घोर तपस्येने मी प्रसन्न झालोय. बोल, तुला काय वरदान हवंय?
पितामह ब्रह्मा, मी माझ्या भस्मीभूत पितरांना कपिल मुनींच्या शापापासून मुक्त करू इच्छितो.
मी तुला वरदान देतो की तुझ्या पितरांच्या मुक्तीसाठी गंगा पृथ्वीवर येईल, पण गंगेचा प्रचंड प्रवाह जसा पृथ्वीवर पडेल तसा तो पाताळ लोकात निघून जाईल. यासाठी तुला भगवान महादेवांची प्रार्थना करावी लागेल.
हे शंकर हे शिव शंकर शरणागतोऽयं करबद्धोऽयं नमामि त्वां शरणागतवत्सल.
तूं तल तलमा अतल वितलमा भूतल भलमा सब स्थलमा जल निधि जलमा अनिल अनलमा तरल दलमा पिवतलमा पुष्कर परिमलमा पलमा जड़ जंगलमा जुगतेश्वर तू अजर अमर बर यम डर शर कर महर नजर कर माहेश्वर महर नजर कर माहेश्वर जी महर नजर कर माहेश्वर.
वत्स भगीरथ, तुझी प्रार्थना स्वीकार करून मी आलो आहे. बोल, तुझी काय इच्छा आहे?
हे भोलेनाथ, मी प्रार्थना करतो की आपण गंगेची प्रचंड गती सीमित करावी.
वत्स भगीरथ, मी तुझी प्रार्थना स्वीकार करतो आणि गंगेला माझ्या जटांमध्ये धारण करतो.
हर हर शंकर जय जय शंकर हर हर शंकर जय जय शंकर. हर हर शंकर जय जय शंकर हर हर शंकर जय जय शंकर.
प्रेरणास्थान बाबासाहेब उर्फ मामा राजवाडे, अध्यक्ष विशाल शरद देशमुख. मालेगाव स्टँड मित्रमंडळातर्फे आलेल्या सर्व गणेश भक्तांना मनपूर्वक धन्यवाद.
शंकराला माझ्या, महादेवाला माझ्या.
सर्वस्व एकवटून खेचू लागली. वेग वाढत चालला. मंदराचल सरसरत गरगरत क्षीरसागर उसळून काढू लागला आणि लाटांच्या त्या कल्लोळातून काहीतरी चमकलं. अलगद वर आलं. पंखांचा अतिवेगवान घोडा उच्चैश्रवा, अश्वरत्न, अष्टदिशा कोंडून धरणारा गजराज ऐरावत, गजरत्न,
इच्छापूर्ण भाग्यशाली कामधेनू,
नखशिखांत मोहमयी लावण्यवती रंभा, शृंगाररत्न.
समृद्धिदायी परम उदार कमलजा, श्री महालक्ष्मी धनलक्ष्मी अनुपम सुगंधी. प्रचंड घर्षणामुळे फुंफाटत उफाळलं जळजळत हलाहल. ती मूर्तिमंत संहारकता स्वीकारण्याचं कोणातही धाडस नव्हतं. श्री शिवराय या चैतन्यदायी गणेशोत्सवाचे प्रणेते लोकमान्य टिळक यांच्या पावन चरणी विनम्र अभिवादन करून गुरुदत्त शैक्षणिक सामाजिक कला व क्रीडा मंडळ ट्रस्ट पंचवटी नाशिक उपस्थित सर्व गणेश भक्तांचं सहर्ष स्वागत करत आहे. यंदाच्या वर्षी एकोणचाळीसाव्या वर्षात पदार्पण करत असलेल्या या मंडळानं साकार केलेला देखावा समुद्र मंथन. ऐल पैल पसरलेला उधाणत्या अवाढव्य लाटांचा प्रचंड गाज आभाळाला भिडलेला उसळता अथांग क्षीरसागर. त्याच्या तीरावर समस्त देव दानव जमले. गगनचुंबी मेरू पर्वताची रवी करण्यात आली. महाभयानक अजस्त्र सर्पराज वासुकीचा दोर केला गेला. उत्तुंग मेरू मंदराचला भोवती दोन पक्ष दोन्ही बाजूंना सरसावून उभे राहिले. दोर ओढला गेला. हा अवाढव्य मंदराचल टळमळला. जागचा हल्ला सरसरत एका बाजूला फिरला, तोच दुसऱ्या बाजूनं ओढ बसली. वेग वाढला तोच अचानक त्याच्या असह्य वजनानं महासागराचा तळ खचू लागला. मंदराचल खाली खाली रुतत चालला. कोणाचा काहीच उपाय चालेना. मंथन थांबलं. आता
पाहता पाहता वैकुंठपतींनी विशाल देही कासवाचं रूप घेतलं. आपल्या वज्रप्राय अभेद्य पाठीवर मंदराचल धारण केला आणि महाप्रचंड समुद्र मंथनाला सुरुवात झाली. देव दानव सर्वस्व एकवटून खेचू लागले. वेग वाढत चालला. मंदराचल सरसरत गरगरत क्षीरसागर घुसळून काढू लागला आणि लाटांच्या त्या कल्लोळातून काहीतरी चमकलं. अलगद वर आलं. पंखांचा अतिवेगवान घोडा उच्चैश्रवा अश्वरत्न, अष्टदिशा तोलून धरणारा गजराज ऐरावत गजरत्न,
इच्छापूरक भाग्यशाली कामधेनू धेनुरत्न, सूर्यमंडलाचं तेज असणारा झळाळता कौस्तुभमणी द्रव्यरत्न,
सर्व मनोकामना परिपूर्ण करणारा कल्पवृक्ष तरुरत्न, नखशिखांत मोहमयी लावण्यवती रंभा शृंगार रत्न,
समृद्धिदायी परम उदार कमलजा श्री महालक्ष्मी धनरत्न, अनुपम सुगंधी सदैव प्रफुल्लित पारिजात पुष्परत्न,
धुंदी आणणारी तोल सोडणारी मादक वारुणी मदिरा उन्माद रत्न, अतीव रमणीय शीतल तारकानाथ चंद्र ग्रहरत्न,
रणभूमीवर युद्धासाठी ललकारणारा पांचजन्य शंख सागर रत्न, दिव्य कलशासह वैद्यराज धन्वंतरी आरोग्यरत्न,
मृत्यू भयाचा नाश करून तेजस्वी अजर अमर करणार अमृत सर्वश्रेष्ठ दिव्य रत्न. ही तेरा रत्न लाभल्यावर देव दानव परमहर्षभरीत झाले होते. पण तो रत्नांचा अद्वितीय लाभ घडण्याचं अशक्य कोटीतलं अजोड महाकार्य शक्य झालं होतं ते केवळ देवाधिदेव महादेवांच्या अचाट अफाट सामर्थ्यामुळे.
मंथनाच्या वाढत्या वेगामुळे, प्रचंड घर्षणामुळे फुंफाटत उफाळलं जळजळत हलाहल. ती मूर्तिमंत संहारकता स्वीकारण्याचं कोणातही धाडस नव्हतं. मग सुरू झाला कलह.
हे हलाहल विष दैत्यांनी घ्यावं.
कदापि नाही, या जळजळत्या विषाचा स्वीकार देवतांनीच करायला पाहिजे.
आम्हाला हा सर्वनाश ओढवून घेणं शक्य नाही.
तर मग आमच्या राक्षस सेनेचा महाक्रोध ओढवून घ्यावा लागेल.
हा अन्याय आहे. हलाहल दानवांच्याच वाट्याला जावं.
नाही, हलाहल देवांनीच घ्यावं.
वादाची ठिणगी पेटली आणि दोन्ही पक्ष हरघाईवर आले. अतिभीषण युद्धाचा, त्रिखंडाच्या विनाशाचा वादळी रंग दिसू लागला. समस्त चराचर भयग्रस्त झाले. उपाय निघेना. अखेर अद्वितीय, अद्भुत, सामर्थ्यशाली सर्व सत्ताधीश भोलेनाथांची अवघ्यांनी आळवणी केली आणि गगनस्पर्शी महादेवांची परमदिव्य मूर्ती पाताळातून प्रकट होऊ लागली. समस्त देवदानवांनो, तुम्हाला चिंतामुक्त, भयमुक्त, समस्या मुक्त करण्यासाठी मी आलो आहे आलो आहे. ब्रह्मांड वाचलं पाहिजे, सृष्टीचं चक्र अविरत फिरत राहिलं पाहिजे. त्रैलोक्याचा विनाश घडवणारं हलाहल त्याच्या महाविध्वंसक परिणामांसह नष्ट झालं पाहिजे. म्हणूनच म्हणूनच त्रिभुवन कल्याणासाठी मी ते प्राशन करतो करतो. अतुल, अभेद्य, अमोघ शिवरूप धारण केलं, दिव्य हस्तांची ओंजळ केली, त्यात ते खळखळत सर्वनाशक हलाहल भरून घेतलं आणि क्षणार्धात ते हलाहल पिऊन टाकलं. त्याचा घातक प्रभाव मात्र दिसला. शिवांच्या अंगाचा प्रचंड दाह झाला. रोमा रोमात आग भडकली, मस्तकात जणू वडवानळ पेटला. गळ्यात अडकलेल्या हलाहलामुळे असह्य असह्य आग होऊ लागली. अवघा कंठ निळा झाला.
ती आग शांत करण्यासाठी सदा सर्व काळ शीतल असणाऱ्या नागराजानं गळ्याभोवती वेटोळ घातलं. मस्तकी गारव्याचा सुखद वर्षाव करणारा चंद्र आला. शिरावरून वाहत येऊन अवघ्या शरीराला जलाभिषेक करण्यासाठी पावन गंगा धावली. आणि आणि विराट समुद्र मंथनाच्या प्रसंगी अथांग क्षीर सागराच्या तीरावर नयन मनोहर रूपात सजलेल्या, भावभक्तीच्या गंगा जलात भिजलेल्या आणि त्रिखंड मोलाच्या अद्भुत किमयेनं गाजलेल्या महादेवांच्या नामाचा मुक्त कंठानं जय जयकार दुमदुमला.
मंडळाचे मार्गदर्शक धर्मवीर सुनील भाऊ बागुल, संस्थापक अध्यक्ष गुलाब भोये, अध्यक्ष नितीन जाधव, मूर्तिकार नैनेश पंदारे, अंबरनाथ. मंडळ सर्व गणेश भक्तांचे, वर्गणीदारांचे, हितचिंतकांचे शतशः आभारी आहे.